पुढील पुरस्काराकडे वळूयात. युवा पत्रकारिता पुरस्कार, ज्याच्या मानकरी ठरलेले आहेत मुंबईच्या ज्योती वाय एल आणि पुण्याचे प्रथमेश पाटील. त्यांना सन्मानित करण्यापूर्वी त्यांच्यावरची सन्मानपत्राची फिल्म बघूया.
मूळचे सांगलीचे असलेले प्रथमेश पाटील यांनी पत्रकारितेत पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं, परंतु त्यांच्या पत्रकारितेचा खऱ्या अर्थानं प्रवास हा वयाच्या एकोणीसाव्या वर्षी सुरू झाला. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी जानेवारी दोन हजार अकरा मध्ये त्यांनी the bunk नावाचं एक इंग्रजी मासिक काढलं. त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी त्या काळी जवळपास चार वर्ष स्वखर्चातून हे मासिक चालवलं. त्यानंतर दोन हजार तेरा साली पत्रकारितेतील मित्रांच्या सहकार्यानं सुंबरान जागर तरुणाईचा हे नियतकालिक सुरू केलं. पुढे काही कारणास्तव चार वर्षांनी हे नियतकालिक बंद केलं आणि त्यांनी पुणे मिरर आणि सकाळ टाइम्स या वृत्तपत्रांसाठी वार्तांकन केलं. दोन हजार अठरा साली प्रथमेश यांनी इंडी जर्नलची स्थापना केली. भारतीय उपखंडाचा दृष्टिकोन स्वतंत्रपणे मांडता यावा या उद्देशानं इंडी जर्नलची सुरुवात झाली. दोन हजार अठरा पासून ते आजतागायत वाचकांच्या देणगी मूल्यातून चालणारी मराठीतील एकमेव वृत्तसंस्था म्हणजे इंडी जर्नल. त्यांनी आजपर्यंत कामगारांचे, शोषितांचे, वंचितांचे प्रश्न लावून धरले, तसेच अनेक प्रकारच्या घोटाळ्यांमध्ये शोध पत्रकारिता केली. सामाजिक अन्यायाच्या घटनांना वाचा फोडली. इंडी जर्नल खऱ्या अर्थाने मराठी पत्रकारितेची गौरवशाली परंपरा पुढे घेऊन जात आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. इंडी जर्नलच्या पत्रकारितेला लिंगभाव आणि स्त्रियांविषयक संवेदनशील वार्तांकनासाठी तब्बल तीन लाडली पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. तसंच मुंबई प्रेस क्लबतर्फे दिला जाणारा मानाचा रेड इंक पुरस्कारही इंडी जर्नलनं मिळवला आहे. पत्रकारितेबरोबर ते एक अनुवादक देखील आहेत. रावण राजा राक्षसांचा हे मराठी पुस्तक इंग्रजीमध्ये, तर रेनेसॉन्स स्टेट हे इंग्रजी पुस्तक त्यांनी मराठीमध्ये अनुवादित केलं आहे. निर्भय पत्रकारितेतील या युवा चेहऱ्याला भविष्यातल्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. कोणत्याही प्रलोभनांना आणि व्यावसायिक गणितांच्या दबावाला बळी न पडता प्रथमेश यांची ही पत्रकारिता अशीच वृद्धिंगत होत राहो या सदिच्छा. प्रथमेश पाटील यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा पत्रकारिता पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.